छत्रपती शिवाजी महाराजांची फोटो लावलेली मित्राची कार मित्रांनीच पेटली. जालन्यातील रेल्वे स्टेशन जवळ जमुना नगर भागात घटना. जालन्यात रेल्वे स्टेशन जवळील जमुना नगर भागातील फिर्यादी नामे करण फुलचंद झाडीवाले, वय तीस वर्ष, हे तरुण रात्री आपल्या निवासस्थानी झोप घेत असताना दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास त्यांची ब्लू रंगाची स्विफ्ट व्ही एक्स आय गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस व्ही सोळा शहात्तर घराबाहेर पार्क करून घरी झोप घेत असताना तेरा फेब्रुवारी रात्री एक वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास हे गाडी अज्ञात व्यक्तींनी जाळली. तर सदर गाडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असताना देखील हे गाडी जाळली गेली. मात्र सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सगळा प्रकार उघडकीस आलाय. माझी गाडी नवीन जालना गांधीनगर भागातील रहिवासी माझ्या ओळखीचा असलेला संतोष ताराचंद यादव यांनी एका बोतलमध्ये हातात ज्वलनशील पदार्थ घेऊन माझी गाडी जाळली असा आरोप फिर्यादी करण फुलचंद यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात दिलेली तक्रारमध्ये केला आहे. तर द्वेषपोटाने छत्रपती शिवाजी महाराजांची फोटो असताना देखील माझी गाडी जाळून माझ्या भावना दुखावल्या असा देखील फिर्यादी करण फुलचंद यांनी म्हटलेला आहे. तर यावर कदीम जालना पोलीस काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.